स्काय गोल्ड या इंटरनॅशनल ब्रँडच्या वतीने त्यांचे आंतरराष्ट्रीय 7 वे आणि पुण्यातील दुसरे शोरूम आज कोहिनूर टॉवर, पिंपरी येथे सुरू करण्यात आले. पारंपरिक मराठमोळ्या दागिन्यांसह वैविध्यपूर्ण रेंज असलेल्या या भव्य शोरूमचे उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते करण्यात आले. स्काय गोल्डचे एमडी अरविंद माळी व स्काय गोल्डचे रफीक पाराईल यांनी स्काय गोल्डच्या शोरूमच्या माध्यमातून सोन्यासह डायमंडचे कलेक्शन, लाईटवेट दागिन्यांतही व्हरायटी उपलब्ध करून दिले आहे. या उद्घाटन प्रसंगी प्राजक्ता माळी हिने स्काय गोल्डच्या शोरूम मधील सर्व दागिन्यांची पाहणी केली व आपल्याला येथील सर्व दागिने आवडले असल्याचेही सांगितले. तसेच उद्घाटन प्रसंगी बोलावल्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त केले.
सगळ्यात आधी खूप आनंद झाला की अरविंद माळी <laughs> यांचं हे दुकान आहे. आम्ही आडनाव बंधू भगिनी जे काय म्हणता येईल ते आहोत. आणि मी कधीही सोन्याच्या बिझनेसमध्ये माळी आडनाव ऐकलं नव्हतं, जे इथे ऐकून मला फारच आनंद झाला. त्याबरोबर रफिकजी सुद्धा आहेत त्यांच्याबरोबर आणि ते खुद्द केरलाईट आहेत आणि केरळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सोन्याला खूप महत्व आहे आणि प्रत्येकाच्या अंगावर आपल्याला महिला, पुरुष, लहान बाळं त्यांच्या अंगावर सोनं हे बघायला मिळतंच. आणि त्यांच्याबरोबर अरविंदजींबरोबर रफिकजी असल्यामुळे मला एक कॉन्फिडन्स आला की येस, अतिशय शुद्ध सोनं, केरळाच्या डिझाईन्स आणि सोन्याला असणारं महत्व त्यांनी महाराष्ट्रात आणलेलं आहे त्यांच्या योगे. त्यामुळे स्काय गोल्ड एकदम sky is the limit for them असं मला वाटतं. आणि मी खूप शुभेच्छा देईन. ऑलरेडी 7 ब्रांचेस आहेत त्यांच्या, दुबईमध्ये 4 ब्रांचेस आहेत, म्हणजे आणखी काय पाहिजे. तर मी म्हणते की ते आता केरला, दुबई गाजवत आहेत. महाराष्ट्रात सुद्धा मगरपट्टाला एक ब्रांच आहे आणि आता पिंपरी चिंचवडमध्ये ही ब्रांच सुरू होतीये.
हो, मोठे आहे ब्रांच.
मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देईन की तुमच्या अशा 100 ब्रांचेस लवकरच ओपन होवोत.